तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलवर. आज डे 2 आहे आणि सकाळी सकाळी आम्ही जरा तोंड वगैरे धुवून, आंघोळीचा काय इकडे साधन नाहीये पण ठीक आहे, चालतं तेवढं चालतं प्रवास झाला. इकडे आम्ही भाकर घायला घेतले. इकडे हे बघ, इकडे वरती पण ह्यांनी आंघोळ धुतले, प्लॅटफॉर्मवर जाऊन आंघोळ धुतले. ते असं नाही का पाणी प्यायला त्याच्यामध्ये. इकडे आम्ही भाकर खातोय, चपाती आणि चटणी आहे बघा. इकडे दादा सगळे काका बसले. हाय करा हो दादा, नाही दादा, हाय करा, हाय हाय. तर आता खाऊन मी तुम्हाला भेटतो. आज बघूया आमचा प्रवास कुठपर्यंत होतोय, कुठपर्यंत पोहोचतोय. आज पोहोचू का नाही पोहोचू काय माहित नाही, पण ठीक आहे, बसायचं काम करायचं आहे ट्रेन मध्ये. तर बघूया, दाखवतो मी तुम्हाला. माझी सीट तिकडे अशी काय मलाच एक व्हायला टाकलाय. चल बाजूला. हा, आराम करा तुम्ही मित्रांनो, आम्ही भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. मी माझ्या सीटवर आलोय ना, माझा मित्र भेटला. बघ, हाय कर हाय कर. म्हटलं आमच्या दोघांची सीट एकच आहे, त्याची ना माझी. तर कुठेतरी आम्ही स्टेशनला थांबलोय आणि मी माझ्या सीटवर आलो, बाकीची मंडळी तिकडेच आहे. काय दाखवताच येत नाही, ट्रेन चालू आहे तो काय दाखवणार ना, गर्दी एवढी आहे. बघूया कसं काय होतंय आता आणि कधी पोहोचतो. उद्या सकाळीच पोहोचणार आहे I think आम्ही. हा, कुठला तरी स्टेशन क्रॉस केलंय. आम्ही उद्या सकाळीच पोहोचणार आहोत, तरी पण 6:30 किंवा 7 वाजता पोहोचू. आजची रात्र पण तिथेच जाईल. आता आम्ही सकाळची झोपतोय. सकाळी ब्लॉग चालू केला तेव्हा आम्ही रात्र वगैरे आले दुपारी, आता दुपारी जेवण करू आणि काही नाही, चांगलं गाणी वगैरे ऐकतात, ब्लॉग एडिट करतो, थोडंसं रील्स एडिट करतो. चालू आहे आपलं. खूप मस्त झोप काढली आहे आणि अजून काय आम्ही पोहोचलो नाही. कुठेतरी रतलाम स्टेशन आहे, तिथे थांबलोय. तिथे जेवणाची वगैरे सोय आहे, म्हणजे आपण परचेस करून जेवू शकतो. टाइम झाले आता 12 वाजलेत. तर बाहेरचं स्टेशन जरा फिरूया. किती उशीर थांबते ट्रेन माहीत नाहीये, पण इथं मग पाणी वगैरे भरायला थांबली I think train. अजून खूप लांब आहे आणि एवढं इकडे पण गरम होते, खूप गरम होते. मला वाटलं गरम नाही होणार आहे. तर खूप मोठं स्टेशन आहे इकडे. आपले मित्र आहेत, आता तिकडे जाऊ. येस ब्रो, हा रतलाम स्टेशन आहे आणि इथं आम्ही थांबलोय. किती मिनिटं ट्रेन थांबते काय आयडिया नाहीये, पण बघूया. कंटाळा, एवढं बोर झालो ना, एवढं बोर झालो काय विचारूच नका. अख्ख्या ट्रेन मध्ये तेच नुसती ट्रेन खटखट, बाकी काहीच नाही, दाखवण्यासारखं पण काही नाही. पहिल्यांदा एवढा उशीर ट्रेन थांबली आहे स्टेशनला. तो आता आपण विचारून घेतो यांचं काय जेवायचं वगैरे सीन आहे का. पण खायला वेळेला भारी आहे, मस्त भेटते इकडं. गर्दी पण खूप आहे इकडे.
तर मंडळी खूपच तिकडे गरम होत होतं म्हणून मी इकडे आलो यांच्या कोचला. पण इकडे पण जरा जास्तीच गरम होतं. बघा, कसे कपडे काढून बसले तिकडे बघा.
हाय काय त्याच्यामुळे कपडे काढून तिकडे
कसं आहे, कसं काम आहे बघितलं ना, असंच असतो. या तुम्ही पण पावसाळ्यात या, आता येऊ नका, गरम इकडे, अति गरम आहे इकडे, येऊ नका. आधी इकडे आमची दोन माणसं वरती बसलेत का, आता ते जरा जवलिक आहे ना जास्त दोघांची, म्हणून जरा जवळच बसायला लागतं. माझ्या कोचला जायला लागेल, पण तिकडे माणसंच खतरनाक आहेत, आगली वेगळी माणसं आहेत इकडे, कशी माणसातली माणसं आहेत, तिकडे वेगळी, त्यांचं वेगळंच डोकं आहे. तर नमस्कार मित्रांनो, तर आपली जेवायची वेळ झालेली आणि जेवण पण आलंय आपलं एकदम भारी. तुम्हाला दाखवतो मी जेवण कसं आहे बघा. का हे बघा, हे तुम्हाला RSCTC हा जीपे मारा तुम्ही.
7 माणसांचा
हे बघा, हे राईस आहे, हे काय आहे, चपाती आहे का रोटी आहे, हे कसला कालवण आहे माहित नाही.
रोटी रोटी.
नाही आता मला आधीच मला समजतच नाही, मी एवढ्या वर्षी मोठा आलो, मला काय समजत कुठल्या भाज्या आहेत त्या, काय काय सर्व्हिस आहे, कसं होणार.
अरे ती पाण्यात दिली सगळी.
हा जेवू का नको विचार आलाय, जाईल ना मी केदारनाथला काय तुझं घ्या ना एक एक घास, म्हणजे मी एकटाच मरू काय गेलो तर का मी एकटा धोका सगळे का धडा धडा. अच्छा चम्मच वाव,
ए पुरे वगैरे घेतो आपल्या घ्यायचं ना म्हणतो.
चम्मच चांदीचा आलाय.
चम्मच बा,
अरे बाबो बाबो पुरे वगैरे घे ना काय
चम्मच चांदीचा आलाय.
वाव नाईस. हे बघा, हा वरण आहे. आता असू दे, आलाय तसंच जेवून घेतो, मग नंतर बघूया काय ते, कारण की ते ठेवलंय ना जाम गरम आहे, भाजतो ना मांडीला.
ए भाकरी बसला.
Good morning. सकाळचे वाजले 9:30 आणि आम्ही अजून ट्रेन मध्येच आहोत, कारण की खूप 2 तास ट्रेन लेट झाली आहे आणि अजून काय जायचं अजून आमचं नक्की नाहीये.
वास मारायला लागला.
सो तर अजून कपडे एवढे चेंज नाही, कारण की आंघोळ नाही 2 दिवस झाली. आता आम्ही पोहोचतो 1 तासामध्ये, तुम्हाला डायरेक्ट स्टेशनलाच भेटतो. आमची मंडळी बघा कशी भरले, हे बघा.
Hi guys,
Hi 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 hello.
आम्ही बघा माकडा
आणि रात्री तुम्हाला जेवणाच्या वेळेस भेटलेलं जेवण एकदम खराब होता, म्हणून आम्ही तिथेच जेवण थोडंसं काहीतरी बाहेरच खाल्लं आणि झोपलो, म्हणून तुम्हाला रात्री काही व्हिडिओ शूट नाही केला. सो आता तुम्हाला स्टेशनला भेटतो, स्टेशन दाखवतो कसं काय, आणि थोडंसं Haridwar पण फिरणार आहेत. सो बघूया लास्टपर्यंत बघत राहा. तर फायनली आम्ही एक स्टेशन पाठीमागे आहोत आणि आम्ही पोहोचतच आहोत. आता आमची बॅगा वगैरे काढायची चालू आहे सगळी गडबड. आणि आम्हाला जास्तीत जास्त आम्हाला 36 तास लागले,
40.
त्यात पण आमची 3-4 तास ट्रेन लेट होती, तर आम्हाला 40 तास लागले पोहोचायलाच. तर कोणी येणार असेल तर नक्कीच याच्या अजून दुसरी पण ट्रेन येते, ती आपल्याला काहीतरी 24 तासामध्ये पोहोचवते. तर तुम्ही ती बुक करा, ही बुक ना करू, कारण याच्यात खूप टाइम जातो तुमचा. आणि आता आज गेलं बघू आम्हाला कसं काय पुढचं पण. आज आम्ही म्हणजे जास्तीत ऋषिकेशला थांबायचा प्रयत्न करणार आहोत, पण कसं काय जमतंय बघूया, व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत बघत राहा, मजा येईल. आमची पॅकिंग बघा इकडे चालली सगळे, निघा निघू आता. अंघोळ पहिले, अंघोळ गरजेची आम्हाला पहिले. खूप खूप दमली पण मजा करणारी माणसं पण पाहिजे तशी, खूप मजा येते मग जास्त गेलतात आता. आता
सगळे
इथनं नको, इथनं मजा नाही.
तर फायनली पोहोचलो आम्ही Haridwar ला. आम्ही सगळी मंडळी. यांचा फोटो घ्या रे, काकांचा फोटो घ्या. व्हिडिओ घेतले बघ, पूर्ण व्हिडिओ घेतले.
अरे बाबा बाबा बाई पोचले एकदाची.
हे बघ सगळे, हे पण सगळे असं वाटत आंघोळ धुतलेत. मीच काय आंघोळ धुतलेलं वाटत नाही, सगळे फ्रेश वाटत. मी सर असं वाटतं काय, चला ठीक आहे असू दे. पोहोचलो. अरे भाई 40 तासाचा प्रवास होता, 40 तासाचा प्रवास. हे बघा इकडे पण आमची मंडळी आहे, बॅगा वगैरे सगळं बाजू. इकडे फोटोशूट चाललाय. 40 तास लागले यायला, खूप अवघड. आता स्टेशन दाखवतो, इकडे खूप मोठा स्टेशन आहे बघा.
गेला जायचंय.
आता आम्ही निघालोय सगळी बॅग वगैरे घेऊन.
माझं पण काढायला
या आमच्या मध्ये यांचं पण नाव पण मयूर आहे, ते पण आमच्यावर असंच माझ्यासारखे तात्काळ तिकीट काढून आलेत. आता कसं मजा आली ना, एकदम भारी मजा आली.
एक नंबर.
आता आम्ही चाललोय, आता Haridwar च फिरणार आहे. आजचा दिवस आमचा Haridwar मध्येच आहे, बघूया. आता पहिले आम्ही गंगेमध्ये आंघोळच करणार, स्नान करणार आता आम्ही.
स्नान करणार आहे आणि उद्या सगळं बाहेर जाणार.
सो आणि आता बाहेर चाललोय स्टेशनच्या, तर भेटतो मी तुम्हाला. काय सीन आहे आम्हाला पण नक्की माहित नाही, कारण की पहिले कोण आलंच नाहीये इकडे आमच्यातलं एक पण. तर आम्ही सगळे विचारतच करतोय. सो बघूया. आतमध्ये एंट्री करतोय डबल स्टेशनच्या, काय माहित नाही मला का. स्टेशन खूप भारी आहे, तुम्ही आजूबाजूचा परिसर एकदम मस्त आहे. सो आपण आता स्टेशनच्या आतमध्ये काय झालं माहित नाही, काहीतरी मला वाटतं बुकिंग करायला लागते केदारनाथला जाण्या अगोदर, ती आम्ही केली नाही, ती ऑफलाईन करतोय. हा मी बोललो ना, ती ऑनलाईन बुकिंग करायची असते, ती नाही केली आम्ही. सो आम्ही तीच ऑनलाईन बुकिंग करायला लागलो. आता परिसर पण खूप भारी आहे. आणि तुम्हाला बाहेर इथे महादेवांची एक मूर्ती आहे, ती पण दाखवतो. एकदम भारी आहे, मस्त मोठी मूर्ती आहे. सो तुम्हाला तिकडे जाऊन दाखवतो व्यवहार. आणि आजच मंदिराचे दरवाजे ओपन झाले, तर क्राऊड पण खूप आहे. आता कोणाची इकडे पण आम्ही ऑनलाईनचा तो इश्यू झालाय, ऑनलाईन आम्ही बुकिंग नाही केली आहे, म्हणजे पंजीकरण करावं लागतं त्याच्यासाठी. सो आम्ही ते केलं नाहीये, तर त्याचा थोडा इश्यू चालला. सो बघूया काय होते. अर्धी बोलतात होईल, अर्धी बोलतात नाही होणार आहे, काय होते ते आता समजत नाही. आमची मंडळी विचारत पडली आहे काय करू ना काय नाही. मग एक महादेवांची मूर्ती खूप आवडली मला, आणि परिसर पण मस्त आहे एकदम. स्टेशनचा परिसर एकदम छान आहे. आम्हाला एकदाशी ते पंजीकरण काय आहे ते करू द्या आणि आम्हाला एकदा जाऊ द्या. 40 तासाचा प्रवास खूप म्हणजे खूपच अंगावर आला आमच्या, कारण की ट्रेनमध्ये नुसतं बसून बसून माणूस एकतर बोर होतो. फिरायला असलं तर काहीतरी एन्जॉय तरी करता येतं. पण मी सजेशन कराल की ती 24 तासाची ट्रेन आहे, तिलाच तुम्ही बुकिंग करा, तिला येऊ नका. हे 36 म्हणून 4 तास लेट प्लस 40 तास झाले. मी म्हटलं दुसरी पण मूर्ती आहे महादेवांची, ती समोर आहे, समोरच्या भागाला. ती बघा मूर्ती मस्त आहे.
मस्त ती ऑनलाईन पर्ची काढायला लागलोय, पण तुम्ही बघितलं असेल गर्दी किती आहे. गर्दी डेंजरस आहे, भेटते का नाही भेटते. आम्हाला आता टेन्शन आले. अरे आमचं रजिस्ट्रेशन झालं नाही. इकडे दादा पण झोपून गेले. इकडे लाईन बघा किती रजिस्ट्रेशन. हा, खूप अशी लाईन आहे रजिस्ट्रेशनला. संध्याकाळ होईल आम्हाला सगळ्यांना. सो तुम्ही पण बघू शकता इकडे आमचा नंबर आलेला आहे. आता बघा, तुम्ही बघू शकता, आमच्या आधार कार्ड घेऊन माझा तिसरा नंबर आहे. लाईन लाईन बघा, लाईन किती मोठी. आणि आता माझा नंबर येणार आहे. सो बघूया, भेटू दे एकदाची. संध्याकाळचे 5 वाजले, 5. कंटाळा आला मला पण आता इथे. संध्याकाळचे वाजले 5, आता जाऊन झोपायलाच लागेल डायरेक्ट. तुम्ही पण कधी येणार असेल तर ऑनलाईन खरंच हे करून या, नाहीतर आल्यानंतर खूप त्रास होतो. बरोबर का नाही? आल्यानंतर खूप त्रास होतो. ऑनलाईन केलं ना एकदम बेस्ट पडेल तुम्हाला. हा, ऑनलाईन मध्ये आपण करू शकतो, फक्त स्लॉट बाकी असले पाहिजेत. मी कोणाला जर ऑनलाईन करायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मी नक्की त्याचं डिटेल सगळं सांगेल कसं काय ऑनलाईन बुक करतात. Haridwar आणि स्वच्छ पण खूप आहे, मस्त आहे, एकदम क्लीन, काही घाण वगैरे नाही आहे. आपण रिक्षा लावू, रिक्षा लावू, कारण मग तिकडे नाही. आपण आहोत Haridwar ला ना. Haridwar चे काही तुम्हाला सीन दाखवतो, एकदम भारी झाले, एक नंबर. सगळे बघा. ऍक्च्युली क्राऊड खूप आहे, खूपच म्हणजे खूप गर्दी आहे. तुम्ही बघू शकाल एवढी गर्दी आहे की म्हणजे खूपच. आणि आता इथले कपाट पण आजच खुलले, तर खूपच म्हणजे खूपच गर्दी आहे. आपण उद्या किंवा परवा केदारनाथला निघणार आहे. सो ट्रेकची पण खूप मजा येणार आहे. आपण आता रूमवर जाऊ ना, मग आधी ऋषिकेशला I think आम्ही प्लॅन केले. सो आम्ही ऋषिकेशला जाऊन रूम घेऊ आणि तिथे पण गंगा आरती होते. सो आम्ही ती अटेंड करायचं ठरवलं. इथं खूप क्राऊड आहे म्हणून. सो आपलं शूट वगैरे करून झालं, थोडेसे व्हिडिओ पण करून झाल्यात. आता आपल्याला निघायचं ऋषिकेशला. सो आणि मला गरम पण बघत असाल ना मला किती होतंय. बाकीच्यांनी आंघोळ वगैरे धुतले बघा इकडे. आणि मी हा इकडे फोटो वगैरे काढायला कोण आता बाकीचे सगळे तिकडे गेले पाण्यात म्हणून. आता आम्ही चाललो ऋषिकेशला. नमस्कार.
तर फायनली आम्ही ऋषिकेशला पोहोचलो. आता वाजले 10 आणि आम्ही ऋषिकेशला पोहोचून जस्ट रूम वगैरे बुक केली आणि रूम पण आम्हाला मस्त भेटली. 2500त आम्हाला रूम भेटली. आम्ही 9 जण आहोत. 9 जण एकदम म्हणजे व्यवस्थित झोपू शकतो अशी जागा आहे, प्लस AC आहे. बघू शकतो तुम्ही. थोडासा आमचा पसारा आहे रूम मध्ये, कारण की आताच आलो ना, जरा आंघोळ वगैरे चालली आमचे, कपडे इकडे तिकडे आहेत. सो आता आम्ही ऋषिकेशला जातोय, तिथं थोडंसं थोडंफार दाखवतो, जेवण करतो आणि व्लॉग इथेच कमी करतो. मला माहित असेल थोडासा मोठा झाला असेल व्लॉग, पण ठीक आहे, ऍडजस्ट करूया आपण. आता दुसरा आपल्या केदारनाथचा पण येईलच. सो कंटिन्यू आपले व्लॉग येतच राहतील, लास्टपर्यंत बघा. रात्रीचे वाजलेत 12. आम्ही जेवण वगैरे करून घाटवर येत होतो ऋषिकेशला. सो एंट्रीलाच एक मस्त सीन होता, म्हटलं दाखवा तुम्हाला. बघा ऋषिकेशला महादेवांची मूर्ती आहे. हे क्लिअर नाही दिसत नसेल तुम्हाला रात्री म्हणून, तर थोडी जवळून दाखवतो. हे बघा, ही अशी एंट्री आहे. सो आता आम्ही थोडंसं घाट फिरू, थोडा उशीर थांबू आणि मग रूमवर जाऊ. सगळी झोपली तिकडे, आम्ही घाट बघायला आलो. अरे वा, योग नगरी ऋषिकेश मस्त केलंय. सो नाईस. तिकडे रथ आहे, म्हणजे बघण्यासारखं खूप काही आहे ऋषिकेशला. तुम्ही पण या ऋषिकेशला स्टे करायचं. ऋषिकेश सिटी खूप डेव्हलप पण आहे आणि खूप भारी पण आहे. तुम्हाला लेटपर्यंत जेवण भेटतं, खूप काही खायला प्यायला भेटतं. सो कधी स्टे करायचं असेल तर ऋषिकेशला करा, चांगलं पडेल. घाट पण जवळ आहे आणि भारी पण केलंय. यांचा फोटो काढायचे, थांबा. फोटो वगैरे काढले आणि इथं सगळी म्हणजे मस्त बसली गंगेच्या किनारी.
आता आम्ही पण इथे झोपू
आम्ही पण आता
अरे आपले चालू तिकडे काय
रूम मध्ये पण आम्हाला जागा आहे, पण आम्ही इथं सगळी झोपले, सगळी सगळी आराम करते. ते बघा, दुसरं असेल तुम्हाला इकडे सगळी बसलेत गंगेच्या किनारी.
इथे कपल्स बसले, कपल्स बसले.
हा, इकडे ग्रुप बसलाय मुलांचा, असे म्हणजे फिरायला आलेली. अरे राम राम.
अरे ये देख तुम्हारा सही. ए हात करो, हात करो, हाय करो.
काही मित्र लोक आहेत.
तेरा देख ना ऐसा पहचाना नहीं तेरा ये
हा अच्छा, तिथं मस्त सीन आहे बघ
हो माय गॉड.
एक मस्त, म्हणजे इकडं भारी आहे बघणार. ऋषिकेशला खूप खूप ठिकाणी खूप भारी भारी बघायला आहे.
अरे भाई तसं पावडर लावलं.
आणि म्हणजे एवढं Haridwar ला नाही तेवढं इथंशी बघायला आहे. खूप मस्त आणि खूप प्रसन्न वाटलं मला इथे येऊन. म्हणजे Haridwar ला एवढं भारी नाही वाटलं तेवढं ऋषिकेशला वाटलं. खूप खूप म्हणजे खूप. कसं वाटलं तुम्हाला इथं? कसं वाटलं वातावरण? एकदम एकदम शांत वातावरण आहे.
मस्त मस्त. शांत,
आणि इकडे बघायला पण खूप आहे ना, मग असं भारी वाटत.
खूपच बघण्यासारखं.
आणि लाईट वगैरे एकदम मस्त, लोक झोपली आहेत आरामात, सगळं चाललंय.
बघा इकडे इकडे आमचे सगळे फोटो आलेले.
इथे येऊन खूप आनंद झालेला आहे. गंगाच्या तीरावरती आम्ही आलोय.
भारी वाटलं ना, एकदम शांत जागा आहे, एकदम मस्त, भारी वाटलं इकडे सगळं.
एकदम शांत आणि एकदम छान वाटलं इथे येऊन ऋषिकेशला.
आता आम्ही आता मस्त झोपू जाऊन
आता इथून आम्ही उद्या केदारनाथचा दर्शन घ्यायला प्रवास चालू करणार आहोत.
उद्या हा निघणार आहेत आम्ही उद्या. मजा येईल, मजा करू, लय मजा करू.
जाम मजा.
इकडे हे पण आमचे फोटोग्राफर, हा माहित नाही. हे बघा कसला मस्त सीन आहे, महादेव आणि पार्वती. नाईस. एक इथं तो चालू करायला पाहिजे त्यांनी, आणि लास्ट पर्यंत लाईट लावलेत त्यांनी, लास्ट पर्यंत तुम्ही बघू शकता. मी कसा दिसतो मलाच माहित नाही ऍक्च्युली. मी कॅमेरा उलटा पकडतो ना, लाईट मागच्या बाजूने असते, पुढच्या बाजूने असले तर मी क्लिअर दिसतो. जेवण वगैरे मस्त आलं. जेवणाचं थोडं प्रॉब्लेमच आहे, पण व्हेजच भेटतं इकडे, पण चांगलं भेटतं, ठीक आहे, नाहीपेक्षा ठीक आहे. हा मस्त वाटतं एकदम. सो असं राहिलं की मी खूप चांगला दिसत असेल, म्हणजे क्लिअरिटी एकदम मस्त दिसत असेल. उद्या आम्ही सकाळी 5 वाजता निघणार आहेत. बस आहे, बस ॲक्च्युली पैसे थोडी कमी घेते, पण कसं ती थांबत नाही. पण आपण प्रायव्हेट गाडी केली का आपण कुठेही थांबवतो आणि काही बघता येतं आपल्याला. सो आम्ही प्रायव्हेट गाडी केली आहे, तो आम्ही तिकडे जाणार, गाडीने जाणार आहेत. मग आम्ही I think 12 तारखेला केदारनाथचं ट्रेक सुरू करणार आहेत. सो खूप मजा येणार आहे. हा ब्लॉग आता मगाशी आपण तिथेच एंड केलेला, पण तो कॅन्सल करून आपण हा ब्लॉग इथेच एंड करू. फोटो घेऊ थोडंसं थंबनेलसाठी, आणि उद्याचा ब्लॉग तर चालू करायचाच आहे. सो <laughs> फुल खूप फुल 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 एक्सायटेड असतो मी तर ब्लॉग बनवण्यात, आणि खूप मजा येते, खूप लोक बघतात ना, खूप व्ह्यूज पण येतात, आता कमेंट पण करतात. सो तर असंच सपोर्ट राहू द्या. तर हा ब्लॉग आपण इथेच संपू. तर भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि नक्कीच व्हिडिओला कमेंट करून सांगा माझ्याकडून काय राहतं, काय चुकतं व्हिडिओमध्ये. सो तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू नवीन व्हिडिओ.